नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आषाढ महिना संपत आलेला आहे आणि सर्वांची आषाढ पार्टीची तयारी सुरू आहे. त्यासाठी स्पेशल अशी आपण आज डिश बनवलेली आहे. येथे झणझणीत गावरान पद्धतीने काळं चिकन बनवणार आहोत आणि सुकं चिकन सुद्धा आपण आज येथे बनवणार आहोत. चला तर वळूया आजच्या चमचमीत रेसिपीकडे. रेसिपी शेवटपर्यंत बघा, ट्राय करा, कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता आपण आज येथे एक किलो चिकन घेतलेलं आहे. आठ ते दहा व्यक्तींसाठीचं जेवण आपण आज येथे बनवणार आहोत. त्यासाठी दोन चमचे येथे मीठ आणि अर्धा चमचा हळद टाकून छान याला मॅरिनेट करून घेऊया. व्यवस्थित असं मीठ आणि हळद सर्व चिकनला लागेल या पद्धतीने मिक्स करायचं आहे हे. आणि अर्धा सा अर्धा तासासाठी आपण हे साईडला ठेवून देणार आहोत छान मॅरिनेट होण्यासाठी. आता पुढची तयारी करून घेऊया. त्यासाठी येथे मुठभर कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, दोन इंच आलं, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि दोन ते तीन चमचे ओलं खोबरं घेतलेलं आहे. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान याची फाईन अशी बारीक पेस्ट करून घेऊया आपण. आता आपण एकाच मसाल्यामध्ये रस्सा आणि सुकं चिकन बनवणार आहोत. छान अशी आपली फाईन अशी पेस्ट तयार झालेली आपल्याला दिसत असेल ओल्या नारळाची. आता ही साईडला ठेवून देऊया आपण आणि पुढची तयारी करून घेऊया. दोन कांदे आणि दोन टोमॅटो बारीक चॉप करून आपण साईडला ठेवून दिले. आता एका पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करायला ठेवून त्यामध्ये दोन काळी विलायची, अर्धा चमचा दालचिनी आणि तीन ते चार आपण तमालपत्र टाकून छान असे फ्राय करून घेतले. आणि जे कांदा आणि टोमॅटो कापून घेतला होता त्यापैकी अर्धा म्हणजे एक कांदा पूर्ण येथे आपण टाकून छान असं फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचा आहे. हे बघा, कांदा आता सॉफ्ट झालेला आहे. आता जो टोमॅटो आहे तो सुद्धा अर्धा आपण यामध्ये टाकून घेऊया. टोमॅटो सुद्धा छान असा फ्राय करून घेऊया. आता जी पेस्ट करून ठेवली होती आपण ओल्या नारळाची ती सुद्धा दोन चमचे यामध्ये टाकून घेऊया आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे सुगंध सुटेपर्यंत आपल्याला हे मिक्स करायचं आहे. ह्याला दोन ते तीन मिनिटं लागतात. छान असं तेल सुटायला लागलेलं आपल्याला दिसत असेल येथे. आता जे चिकन आपण मॅरिनेट करून ठेवलेलं आहे ते सुद्धा थोडं थोडं करून यामध्ये सर्व टाकून घेऊया आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे हे.
आता दोन ते तीन मिनिटं आपण याला मिक्स करून घेऊया छान असं. सर्व मसाला या चिकनला लागेल या पद्धतीने आपण मिक्स करून घ्यायचा आहे. बघा छान असा सर्व सर्व पेस्ट लागलेली आहे. आता थोडा वेळासाठी आपण झाकण ठेवून देऊया. तर दोन ते तीन मिनिटांनंतर आपण झाकण काढून बघितलेलं आहे हे. हे बघा ह्याला छान असं पाणी सुटलेलं आपल्याला दिसत असेल. आता हे पुन्हा आपल्याला थोडंसं आपण मिक्स करून घेऊया. आता मी एका साईडला गरम पाणी करायला ठेवलं होतं, ते आपल्याला यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून घ्यायचं आहे चिकन शिजण्यासाठी. चिकन शिजायला फार वेळ नाही लागत, त्यामुळे कुकरमध्ये नाही शिजवलं तरी सुद्धा चालतं. आता येथे तीन ते चार ग्लास मी पाणी टाकून घेतलेलं आहे. गरम पाणी टाकायचं आहे म्हणजे चिकन पटकन शिजायला मदत होते. आणि आपण छान असं फ्राय करून घेतल्यामुळे चिकन हे झटपट छान असं मौसूद व्हायला मदत होते. आता हे थोडंसं मिक्स करून घेऊया पाणी टाकल्यामुळे. हे बघा, आणि आपण झाकण ठेवून घेतलं होतं. दोन ते तीन मिनिटांनंतर आपण झाकण काढून बघितलेलं आहे. हे बघा आपल्याला दिसत असेल आपलं चिकन छान असं शिजलेलं आहे झटपट असं. आता ही मसाल्याची तयारी करून घेऊया. कांदे लागणार आहे तीन ते चार आपल्याला, दोन चमचे धने, दोन हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी ओल खोबरं लागणार आहे आपल्याला, आलं कोथिंबीर लागणार आहे आणि दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या सुद्धा आपण घेतलेल्या आहे. आता आपण गावरान पद्धतीने चिकनची भाजी करणार आहोत, त्यामुळे हे खोबरं आणि कांदा आपल्याला अशा पद्धतीने गॅसवर काळा करून घ्यायचा आहे छान असा. ह्याच्यामुळे आपल्या भाजीला छान असा काळा कलर येतो. आता इथे चार ते पाच कांदे मी असे अर्धे कापून घेतलेले आहे. हे बघा कांदा आणि खोबरं व्यवस्थित आपलं गॅसवरती भाजून आपण काढून घेतलेलं आहे. आणि हे जे जळालेलं खोबरं आहे याची पाठची बाजू ही आपल्याला चाकूच्या सहाय्याने कट करून घ्यायची आहे, नाहीतर भाजी जरा थोडीशी कडवट लागण्याची शक्यता असते. आता एका कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आपण धने आणि पंढरपुरी डाळ जी असते फुटाण्याची डाळ दोन चमचे घेतलेली ती छान अशी भाजून घ्यायची आहे. दोन हिरव्या मिरच्या, आलं लसूण हे सुद्धा आपण छान असं कढईमध्ये भाजून घेणार आहोत. एक एक करून सर्व आपण हे मसाल्याचे पदार्थ भाजून घेऊया. आता जे कांदा आणि खोबरं आपण गॅसवर जाळून घेतलं होतं ते सुद्धा थोडंसं चमचाभर तेलामध्ये कढईमध्ये गरम करून घेऊया आपण.
आता सर्वात शेवटी मूठभर कोथिंबीर आपण कढईला फिरवून घेऊया, म्हणजे कढईमध्ये सर्व मसाला आपला कोथिंबीरीला लागून निघून येतो. आता हे थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं टाकून आपण ह्याची पेस्ट करून घेणार आहोत. छान अशी फाईन पेस्ट करायची आहे. हा मसाला आपण भरपूर भाजीसाठी वापरू शकतो. आता यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे मोठा चमचा भर मी, आणि हळद सुद्धा पाव चमचा टाकायची आहे मसाला बारीक करण्याच्या पूर्वी. आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून मी छान अशी फाईन पेस्ट तयार करून घेतलेली आहे. इथे आपल्याला दिसत असेल, हे बघा. आता ही साईडला ठेवून देऊया. आपलं चिकनही छान असं शिजलेलं या पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. यापैकी थोडंसं सूप मी काढून ठेवणार आहे. आता एका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन चमचे लाल तिखट टाकून घेतलंय मी, एक चमचा धना जिरा पावडर, एक चमचा चिकन मसाला सुद्धा आपण टाकून छान मिक्स करून घेऊया आणि एक चमचा गरम मसाला सुद्धा शेवट मी टाकून घेतलेला आहे. आता हे छान असं आपण फ्राय करून घ्यायचं आहे आणि जी मसाल्याची पेस्ट आपण तयार केलेली आहे ती थोडी थोडी करून यामध्ये तीन मोठे चमचे टाकून घेतलेले आहे. म्हणजे आपण जेवढी पेस्ट तयार केली त्याच्या अर्धी पेस्ट फक्त मी यामध्ये घेतलेली आहे. आता छान असं मसाल्याला तेल सुटायला लागलं की थोडंसं चिकनचं जे सूप आहे ते मी येथे टाकून घेतलं होतं, म्हणजे याची टेस्ट फार छान येते. आता जे चिकनचं सूप टाकल्यामुळे आपल्याला फारही याच्यात पाणी टाकण्याची गरज नाही. आपल्या आवश्यकतेप्रमाणे आपण कमी जास्त पाणी येथे वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. आता चिकनचे पीसेस सुद्धा थोडेसे मी यामध्ये टाकून घेतलेले आहे. याला छान उकळ्या घ्यायच्या आहे, फारही वेळ उकळायची गरज नाही. आपण चिकन सुद्धा हे छान शिजवून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण चिकनचं सूप टाकल्यामुळे फारही पाणी टाकलेलं नाहीये. थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे चवीनुसार. हे बघा, आपली चिकनची झटपट अशी भाजी तयार झालेली आपल्याला दिसत असेल. आता सुकं चिकन तयार करायला घेऊया. त्यासाठी कढाईमध्ये तेल घेतलेलं आहे दोन ते तीन चमचे येथे, आणि जो आपण कांदा आणि टोमॅटो बारीक चॉप करून घेतलेला आहे त्यातला कांदा छान असा फ्राय करून घेऊया. टोमॅटो सुद्धाच यामध्ये टाकून घेऊया. आता हे छान सॉफ्ट झालं की जी खोबऱ्याची पेस्ट करून घेतली होती ती सुद्धा दोन चमचे यामध्ये टाकून घेतलेली आहे. सुकं चिकन करण्यासाठी वेगळी अशी पेस्ट तयार करण्याची अजिबात आपल्याला गरज नाही. जे मसाले आपण अगोदर तयार करून ठेवलेले आहे त्यापासूनच आपण छान झणझणीत असं चिकन तयार करणार आहोत. आता ही पेस्ट सुद्धा छान फ्राय झालेली आहे. यामध्ये आपण पावडर मसाले टाकून घेतलेले आहे. लाल तिखट एक चमचा टाकलेला आहे, पाव चमचा हळद, एक चमचा धना जिरा पावडर, एक चमचा चिकन मसाला आणि एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे. आपण इथे कुठलेही मसाले वापरले आपल्या आवडीचे तरी सुद्धा चालू शकेल. हे बघा, छान असं मसाल्याला तेल सुटायला सुरुवात झाली की जो आपण काळा मसाला ठेवलेला होता तो सुद्धा यामध्ये टाकून घेऊया.
आता दोन मोठे चमचे काळा मसाला सुद्धा छान यामध्ये फ्राय करून घेतलाय. थोडंसं बटर टाकलेलं आहे, हे ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका, परंतु ह्याच्यामुळे सुक्या चिकनचा स्वाद फार छान येतो. थोडीशी कोथिंबीर सुद्धा बारीक चॉप केलेली मी येथे टाकून घेतलेली आहे. आता जे चिकनचे पीसेस ठेवलेले होते आपण ते राहिलेले सर्व चिकनचे पीसेस यामध्ये टाकून छान दोन मिनिटांसाठी फक्त आपल्याला फ्राय करायचं आहे. थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. हे बघा किती झटपट आपलं सुकं चिकन तयार झालेलं आहे. अतिशय टेस्टी लागतं खाण्यासाठी आणि झटपट बनवून तयार होतं. एकाच मसाल्यात आपण दोन भाज्या बनवल्यामुळे वेगवेगळे मसाले तयार करण्याची गरज पडत नाही. ही आपली चिकन थाळी बनवून तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा ही चटपटीत आणि चमचमीत डिश. कशी झाली सांगायला मला अजिबात विसरू नका आणि डिश जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. पुढची कुठली रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल हे सुद्धा कमेंट करून मला सांगायला विसरू नका. धन्यवाद.